नमस्ते शेतकरी मित्रांनो, हा आहे खरबुजाचा प्लॉट. तर ह्या प्लॉटमध्ये काही ठिकाणी बघा हे असं पानांवरती सगळ्यात महत्त्वाचं असं स्पॉट वगैरे आहेत किंवा पानं असे थोडंसं असे गोळा झालेले आहेत पामध्ये वाढणारा जो शेंडा असतो तो. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर या पिकामध्ये जे nutrition management, spray schedule, drenching ह्या त्या गोष्टी आहेत, ह्या स्टेप बाय स्टेप जर आपण व्यवस्थित केल्या तर सगळ्यात महत्त्वाचं या पिकापासून आपल्याला निश्चित चांगलं उत्पादन घेता येतं. आणि ॲव्हरेजली खरबूज किंवा कलिंगड या पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पीक हे चांगलं दिसतं सुरुवातीला 35-40 दिवसापर्यंत, परंतु नंतरनं विल्टिंग, त्याचबरोबर इतर काही जे प्रॉब्लेम आहेत ते पिकाचे दिसण्याचं जी वेळ आहे ते 45-55 दिवसाच्या दरम्यान ते प्रॉब्लेम येतात. तर अशा ठिकाणं योग्य मार्गदर्शन, त्याचबरोबर योग्य अशी सगळी ट्रीटमेंट प्लॉटला असेल तर विल्टिंग वगैरे होत नाही. आणि प्लॉट आपला हा जो आहे 60 ते 70 दिवसाच्या दरम्यान काढणीस तयार होतो. असं सांगण्याचं कारण काय तर जमिनीचा प्रकार आणि त्याचं खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, त्याचबरोबर स्प्रे शेड्यूल आणि सगळ्यात महत्त्वाचं कीड रोग व्यवस्थापन या संदर्भात जर आपण योग्य ती सुरुवातीपासून दक्षता घेतली तर हे प्रॉब्लेम येत नाही आहेत. आणि त्यासाठीच योग्य मार्गदर्शन असावं. आणि वाढ जी म्हणतो आपण पिकांची की असं थोडंसं पिवळसर जाणवतं, हे पहा ह्या पद्धतीचं आहे, तर हे असं जाणवत असते पहा ही पानं किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत असं, तर हे असं करपणं, हिटणे असेल किंवा आणखी काय दुसरं असेल की ती प्लॉटमध्ये ज्या काही समस्या असतात ह्या वेगवेगळ्या असतात. आणि हे दाखवण्याचं किंवा सांगण्याचा उद्देश म्हणजे प्लॉट हा जो आहे तर हा प्लॉट साधारणपणे लागवड होऊन एक 10 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये जे पिवळसर पडण्याचं प्रमाण आहे रोपांचं ते जरा थोडंसं दिसून येतं आहे. हे बा, हे असं असं झालं तर आपलं ॲव्हरेजली उत्पादन आपल्याला जे अपेक्षित आहे ते मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट, हे जे आहे हे बघा, ह्या अशा अशा काही गोष्टी आहेत की म्हणजे बाबा ते काहींना वेगळंच वाटेल की बाबा ते असं आहे ते तसं आहे, पण तसं नसतं आहे. प्रत्येक पिकाची जी कंडिशन आहे किंवा जे काय अटॅक आहेत हे वेगवेगळ्या स्टेजला वेगवेगळ्या दिवसांमध्ये वेगवेगळे जाणून येतात आणि या ठिकाणं त्याच्यावरती काम होणं हे गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्यामध्ये डावणी कधी येते, भुरीचा अटॅक कसा असतो, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणं ज्या काही गोष्टी आहेत तर त्याविषयी सविस्तर मार्गदर्शन पाहिजे असेल किंवा प्लॉट लागवडीच्या पूर्वीपासून प्लॉट काढणेपर्यंत व्यवस्थित मार्गदर्शन केलं तर आणि व्यवस्थित नियोजन जर फार्मरकडून राहिलं तर निश्चितच चांगलं उत्पादन मिळतं. परंतु या ठिकाणं ज्या समस्या असतात ज्यावरती योग्य ते सोल्युशन पाहिजे ते सोल्युशन मिळत नाही, तर त्यासाठी आपण मार्गदर्शन करतो. तर मार्गदर्शनासाठी अवश्य भेटा. नंबर 7397869797. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.